आपल्या भारतात वेगवेगळ्या प्रकारच्या नंबर प्लेट्स आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओ माध्यमातून. पहिली म्हणजे पांढरी नंबर प्लेट. भारतातील ही सर्वात सामान्य प्रकारची नंबर प्लेट आहे. सर्व खाजगी किंवा बिगर व्यावसायिक वाहनांवर पांढरी नंबर प्लेट असते. काळ्या अक्षरात लिहिलेली पांढरी नंबर प्लेट असलेली गाडी म्हणजे ती फक्त खाजगी वैयक्तिक वापरांसाठी आहे. त्यानंतर दुसरी म्हणजे पिवळी नंबर प्लेट. तुम्ही पाहिले असेल की सर्व ऑटो रिक्षा, टॅक्सी, ट्रक आणि बसेसवर काळ्या अक्षराने लिहिलेले पिवळ्या नंबर प्लेट्स असतात, कारण सर्व व्यावसायिक वाहना पिवळ्या नंबर प्लेट असणे आवश्यक आहे. त्यानंतर तिसरी म्हणजेच हिरवी नंबर प्लेट. हिरव्या नंबर प्लेट्स फक्त इलेक्ट्रिक वाहनांसाठी आहेत. भारतात नोंदणीकृत सर्व ई व्ही एसवर हिरवा नंबर प्लेट असणे आवश्यक आहे. त्यानंतर शेवटची म्हणजे लाल नंबर प्लेट. भारतातील सर्व नवीन वाहनांना तात्पुरता नोंदणी क्रमांक मिळतो. लाल क्रमांकांच्या प्लेटवर पांढऱ्या अक्षरात तात्पुरता नोंदणी क्रमांक दिसतो. वाहन नोंदणीनंतर आर टी ओ कार्यालयातून कायमस्वरूपी नोंदणी क्रमांक मिळेपर्यंत तुम्ही भारतात लाल क्रमांक प्लेट्स वापरू शकता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन कायदेविषयक माहितीसाठी आपल्या LAW EXPLORE ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.